मांजरसूंबा गड, श्री क्षेत्र डोंगरगण. अतिशय सुंदर असं धुकं या गडावर आज पडलेलं आहे. इकडे संपूर्ण डोंगर धुक्यात झाकून गेलेला आहे. तिकडे समोर गोरक्षनाथाचा गड आहे, परंतु तो देखील धुक्यात झाकून गेलेला आहे. आणि आम्ही आता निम्मी चढाई केलेली आहे. थोडासा गड आमचा चढायचा शिल्लक आहे. है चेहरा है या चांद खिला है, जुल्फ घनेरी शाम है क्या, सागर जैसी आंखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या. तर आम्ही संपूर्ण गड चढून आता या मार्गाने आलेलो आहोत. इकडे धुकं होतं, धुकं आता पूर्ण गेलेलं आहे. आणि समोर तुम्हाला या ठिकाणी हे डोंगरात कोरलेले काही हौद दिसतील. साधारणतः असे दहा ते बारा हौद आहेत. जुन्या काळामध्ये या हौदातलं पाणी किल्ल्यावर राहणाऱ्या लोकांसाठी मोटीनीवर न्यायला जाय नेलं जायचं. ही मोट पहा, पुढे तुम्हाला मी दाखवतो. इथे समोर ती मोट आहे वरती, इथून तो तिकडे जायचा रस्ता आहे. आणि ह्या आठ हौदापैकी हा पहिला हौद या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. सध्या काही पर्यटक येतात आणि हौदामध्ये अशा प्लास्टिकच्या बॉटल टाकून प्रदूषण करतात. हे छानसे असे फुलं या ठिकाणी उमललेले आहेत. खूपच विलोभनीय असा हा परिसर या ठिकाणी दिसतोय. जणू काही क्षणभर असं वाटतं की आपण कास पठारालाच आलेलो आहोत की काय. हे पहा, आपण पाहत होतो की झाडाच्या मुळांची वाढ पाण्याच्या स्रोताच्या ठिकाणी होत असते. समोर हे वरती वडाचं झाड दिसत आहे. पाणी त्याचे जे मुळं आहेत ते असे खाली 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 आले आणि या ठिकाणी ते पाण्यापर्यंत आले आहेत. या ठिकाणून ह्या वडाच्या झाडाच्या मुळं पाणी शोषून घेऊन ते पाणी वरपर्यंत नेतात. सुंदर असे पक्षी या ठिकाणी हवेमध्ये मुक्त संचार करत आहेत. खाली एक जंगल आहे आणि जंगलामध्ये खूप सारे मोर, त्यांचा आवाज येत आहे. असं म्हणलं जातं की या कातळ दगडाला खांदून हे सर्व हौद केलेले आहेत आणि वरच्या या भागातून एक मोठ खाली यायची आणि ती मोठ ओढण्यासाठी हत्तीचा वापर केला जायचा, म्हणून याला हत्तीची मोठ असं म्हणलं जातं. या ठिकाणी असे दगडी खांब आहेत आणि ह्या पाण्यात शैवाल थोडंसं साचलेलं आहे. इथे पहा एक साप देखील तुम्हाला दिसत आहे पहा. आणि इकडनं आमचे काही उर्वरित पर्यटक मागच्या बाजूने येत आहेत. या पुढच्या हौदामधलं पाणी थोडंसं स्वच्छ दिसत आहे, कारण की नुकताच पाऊस झालेला आहे आणि या वरच्या बाजूने पाणी येतं आणि हे पाणी इथून खाली असं ह्या गावाकडे वाहत जातं, त्यामुळं तुलनात्मक हे पाणी थोडंसं स्वच्छ आहे. ह्या इथून हे पाणी पडत असतं पहा. मागच्या ट्रेकला आलो आम्ही त्यावेळेस इथून पाणी असं खाली वाहत होतं आणि अतिशय सुंदर असा हा परिसर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. इथे पहा तुम्हाला एक खेकडा पाण्यात दिसत आहे, गेला पाहतो खाली. आणि आपल्याला सावकाश सावधतेने या ठिकाणून जावं लागतं. जर आपला पाय वगैरे घसरला तर आपण इकडे खोल दरीत जाऊ शकतो. हे पहा. ए चला रे मित्रांनो, पाणी वाहताना दिसत आहे तुम्हाला खाली इथे. हे पहा, हे दगडाचे खांब या ठिकाणी कोरलेले आहेत आणि उंच या संपूर्ण डोंगराचा भार या दगडाच्या खांबावर आहे. या ठिकाणी एक खांब दिसतोय पहा आणि ह्या इकडे एक खांब आहे आणि एक खूप मोठा खेकडा तुम्हाला पहा इथे पाहायला मिळेल. हे पहा दिसतोय तो खेकडा इथे. आणि या समोर इकडं गोरक्षनाथाचं मंदिर आहे. सकाळी सकाळी छान धुक्याची झालर या ठिकाणी पडलेली होती. नगर शहरापासून एक दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर हा एक परिसर आहे. एक दिवसाच्या ट्रेकसाठी खूप सुंदर आणि विलोभनीय हा परिसर आहे. या ठिकाणी काही ट्रेकर्स पुणे या ठिकाणून आलेले आहेत. हे मावळ विभागाचे प्रमुख ट्रेकर्स निकेत शिंदे आणि हे कधी मध्ये ट्रेकिंग जाणारे संकेत शिंदे.
हे ब्लॅक बेल्ट आहे ट्रेक.
या ठिकाणी पहा तुम्हाला पाणी दिसेल, अं, पाणी खाली पडतंय आणि या डोंगरातनं पाझरून या ठिकाणी पाणी पडत आहे.
और इस कॅन्डल है हाऊस आईस कॅन्डी.
वरून पाणी पडतं बघा.
गैंडी लोग ऐसे पैर पे जोर से पैर देके.
आपण एकदा ते स्पॉटला गेलो आठवत ना, ते डोंगरगंजच्या तिकडे
धर श्रुती.
काय बाबा?
पुढं पाणी पिलं.
आणि शेवटी आम्ही आता आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. यासमोर तो मांजरसूंबा गड, या पाठीमागे काही प पडायला लागलेल्या इमारती दिसत आहेत.
या ठिकाणी आमचा बेस कॅम्प इकडे समोर आहे. तिथं आम्ही आमची व्हेकल पार्क केलेली आहे आणि अजून देखील काही धुकं थोड्याफार प्रमाणात दिसत आहे. अजून साधारणतः निम्मा किल्ला आम्हाला आता उतरायचा आहे. इथं आमचे काही पर्यटक पाठीमागून वायफळ बडबड करत येत आहेत.